नमस्कार मित्रांनो, मी दर्शन तुम्हाला स्वागत करतो तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे मंगळवार, तारीख आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आहे कोपरखैरण्यातील पहिला आगमन सोहळा, जो की आहे कोपरखैरण्याच्या इच्छापूर्तीचा. कोपरखैरण्याच्या इच्छापूर्तीचा ऑलरेडी आगमन सोहळा झाला होता परेलमध्ये, जो की अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे रविवारी. त्या दिवशी परेलमध्ये खूप सारे मोठे मोठे आणि उंच गणपती खेतवाडीमध्ये गेले आणि त्या दिवशी खूप साऱ्या गणपतींचं आगमन होतं. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल महाआगमनाचा, तो सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, सो तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर आणि फक्त दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे. सो तो व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सो थोडा वेळ वाया न घालवता आपण आता जाऊया कोपरखैरण्याच्या इच्छापूर्तीच्या आगमन सोहळ्याला.
सो मित्रांनो, फायनली इच्छापूर्तीचा आगमन सोहळा जो आहे तो पा संपूर्ण झालेला आहे. बाप्पा जो आहे मंडपामध्ये विराजमान झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल शेवटपर्यंत, जर व्हिडिओ बघितले असेल तर. सो त्यांनी त्यांच्या मंडळाने मित्रांनो मी हा व्हिडिओ यासाठी केलेला आहे कारण की त्यांच्या मंडळांनी हे जे आहे ते बॉक्स दिलेला आहे. याच्यामध्ये एक बीज मोदकाचे पर्यावरण संरक्षणाचे हा एक चांगला उपक्रम जो आहे तो मंडळाच्या वतीने राबवण्यात येतो दरवर्षी. आणि तो तुम्हाला जर माहिती नसेल तर मी सांगतो, कारण की खूप जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांना त्यांना मी सांगतो की हा जो koperkhairane cha icchapurti जी मूर्ती असते गणपती बाप्पाची, ती पूर्णपणे पर्यावरणपूरक आणि पूर्णपणे अशी फुलांपासून बनवलेली असते, ज्याच्याने आपल्या पर्यावरणाला कोणताही धोका नसतो. आणि ह्या वर्षीची जी मूर्ती आहे तुम्ही बघितली असेल, ही राम अवतारातली आहे. जसं की अयोध्येला जे राम मंदिर झालं त्याच्या रूपातली आहे, राम राम अवतारातली. आणि ही जी मूर्ती आहे ते मुंबईतील सुप्रसिद्ध मूर्तिकार श्री राजन झाड, जे की आपल्या केजुकायाची मूर्तीसुद्धा बनवतात, त्यांनी मूर्ती बनवलेली आहे. आणि ह्या मूर्तीसाठी जी फुलं आहेत ती अयोध्यामधून आणलेली आहेत. सो त्यापासून ही मूर्ती तयार करण्यात आलेली आहे. सो गणेशोत्सवामध्ये तुम्ही नक्की या मंडळाला भेट द्या. खूप सुंदर आणि छान मूर्ती आहे, तुम्ही बघितली असेलच. आणि ह्याच्यामध्ये हा मोदक आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, त्याच्यामध्ये हे बीज आहे खरं तर. हे बघा, तुम्ही बघितलं असेलच. तर हे तुम्हाला कुंडीमध्ये वगैरे तुम्ही लावू शकता. याच्याने वृक्ष म्हणजे झाड येईल त्याला, आणि तुम्हाला कायम आठवणीत राहील की ते इच्छापूर्तीच्या इथून भेटलेलं आहे, म्हणजे गणपती बाप्पाचा एक प्रसादच आहे हा, असं म्हणता येईल, बरोबर. तर तुम्हाला हा सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.